सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राज्यभरातील पत्रकारांच्या कल्याणासाठी कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या पत्रकार संघटनेचा विस्तार झालाय. या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज Kolhapur जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यामध्ये जिल्हाध्यक्षपदी चंद्रकांत पाटील, उपाध्यक्षपदी कृष्णा चौगुले, सचिवपदी सुरेश पाटील तर कार्याध्यक्षपदी दत्तात्रय बोरगे आणि शहराध्यक्षपदी बी न्यूजचे प्रतिनिधी प्रमोद वनगुत्ते यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या राज्य पातळीवरील संघटनेची स्थापना राज्याध्यक्ष वसंत मुंडे यांनी काही वर्षांपूर्वी केली. पत्रकारांच्या विविध हक्क आणि संरक्षणाबाबत ते गेल्या काही वर्षांपासून सक्रिय आहेत. या संघटनेच्या Kolhapur कार्यकारिणी निवडीसंदर्भात Kolhapur आतील एम्पायर टॉवर इथल्या कार्यालयात बैठक घेण्यात आली. पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्रेयस भगवान यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीत संघाच्या Kolhapur जिल्हाध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरीचे चंद्रकांत पाटील, उपाध्यक्षपदी दैनिक तरुण भारतचे कृष्णा चौगुले यांची, सचिवपदी माझा महाराष्ट्र न्यूजचे सुरेश पाटील तर कार्याध्यक्षपदी दत्तात्रय बोरगे यांची निवड झाली. शहराध्यक्षपदी बी न्यूजचे पत्रकार प्रमोद वनगुत्ते यांची निवड करण्यात आली. बैठकीदरम्यान सभासद नोंदणी, कार्यक्रमाचं नियोजन, सभासदांचा विमा, ओळखपत्र यासह विविध विषयांवर चर्चा झाली. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणं हे या पत्रकार संघाचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं नूतन जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. तर राज्य कार्यकारिणीकडून या संघासाठी सर्व प्रकारचं सहकार्य करण्याचं आश्वासन राज्य संघटक संजय भोकरे यांनी दिलं. यावेळी अपर्णा पाटील, प्रथमेश कात्रट, निरंजन कामत, नाज अत्तार, मुरलीधर कांबळे, अझर मुल्ला, नरेंद्र देसाई, रुपाली चव्हाण, सुरेखा शेजाळे, मधु धनवडे, आकाश कांबळे यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.